पत्राची गाडी आलेली आहे. पत्राची गाडी आलेली आहे. 10 फूट, 12 फूट, 14 फूट, 16 फूट कलर कोटेड पत्राची गाडी आलेली आहे. रफ अँड टफ एकदम. 10 फूट, 12 फूट, 16 फूट. जुन्या पत्राचाही स्टॉक थोडासा उरलेला आहे. लवकर या, लवकर न्या. जुन्या पत्राचा स्टॉक, अँगल, कैची कोणाला लागत असेल तर लवकर या, लवकर न्या. जुन्या पत्राचा स्टॉक थोडासा उरलेला आहे. नवीन पत्राचा भरपूर स्टॉक आलेला आहे. नवीन पत्राचा भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर न्या. 10 फूट, 12 फूट, 14 फूट, 16 फूटमध्ये भरपूर दिवस स्टॉक नव्हता. नवीन माल आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी. थोडं शेडचं काम चालू असल्यामुळे फ्रीज आणि टीव्हीचा माल आलेला नाही आहे. शेडचं काम पूर्ण झाल्यावर टीव्हीचं आणि.